एक सांगतो, या देशामध्ये असं एक गाव नाही, या देशामध्ये नाही, या विश्वामध्ये असं एक गाव नाही की जिथं श्रीपाल सबनीस सरांचं नाव नाही.
नाव नाही.
तसं अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष आदरणीय श्रीपाल सबनीस सर यांना मी विनंती करतो, यंदाचा रमाई रत्न पुरस्कार आदरणीय ॲडव्होकेट प्रमोदजी आडकर यांना आपण द्यावा. समोर सन्मान चिन्ह आहे, भारतीय संविधानाची प्रत आहे. आणि
विठ्ठल इथं ये पहिला, इथं ये विठ्ठल, बोलवावं लागतं आमच्या मित्राला. या विचारपीठावरील मान्यवर, आज सन्मान का आहे तर गेली बत्तीस वर्ष सलग सातत्याने रंगत संगत प्रतिष्ठान असो, आडकर फाउंडेशन असो, या मार्फत थोडे थोडके नाही तर पंधराशे तीस कार्यक्रम मी प्रस्तुत केले. सर्व कार्यक्रम विनामूल्य, कोणाकडनं मी एक पैसाही मागायला गेलो नाही, मागितला नाही आणि मागणारही नाही. कारण ही आपली आवड आहे, आवड आहे, हौस आहे. सर काय समाजात अनेक चांगली माणसं काम करतात पण त्यांना रेकग्निशन नसतं. आज त्यांचं रेकग्निशन, त्यांचं कार्य समाजासमोर आणणं ही महत्वाची बाब आहे. खरोखर आज पुण्यात म्हणा, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात म्हणा, आबाल वृद्धांना सांभाळणारी लोक आहेत, एड्स झालेल्या मुलांना सांभाळणारी लोक आहेत, म्हाताऱ्या लोकांना सांभाळणारी लोक आहेत, गरिबांना खाऊ पिऊ घालणारी लोक आहेत. आणि त्यांना कसली अपेक्षा नसते की आज माझा सत्कार करावा, सन्मान करावा. कालच मी एक पोस्ट बघितली की एका गावामध्ये, महाराष्ट्राच्या बाहेरचं गाव आहे, एक बाई भाजी वगैरे विक्री करत करते एका एस टी स्टँडवर, आणि ती आल्यानंतर दिवसभर तिथं जमलेला सर्व कचरा कचरा जो लोक फेकतात, कचरा असो बाटल्या असो, ती दिवसभर भाजी विकता विकता गोळा करते आणि त्या कचऱ्याच्या पेटीत टाकते. हे गेली अनेक वर्ष ती करते. कोणीतरी ती शूट केलं आणि त्याची दखल पंतप्रधानांनी घेतली आणि ते तिला भेटले.
अशी अनेक उदाहरणं बेवारस प्रेतांवर अंत्यसंस्कार करणारी लोकं विठ्ठलराव आज थोडी थोडी केले अठराशे बेवारस प्रेतांवर अंत्यसंस्कार केलेत, रोगराई पसरू नये म्हणून. एकशे अडतीस एड्स झालेले मुलं त्यांना सांभाळणारी एक माता पालवी आश्रम पंढरपूरला चालवते, त्या भेटल्या. काम धंदा नोकरी सोडून एका इंजिनियरनी की लहान फासे पारध्यांची मुळं सांभाळणारा वसा घेतला. मेंगाळे साहेब इथं भोसरीला, त्याचं नाव आहे सांगतो, अशोक देशमाने. त्याला विचारलं मी, त्याचा सत्कार पूर्वी एकदा केला आम्ही. त्याला विचारलं, अरे पत्नी का नाही आली? तो म्हणला, साहेब लेकरांना भाकऱ्या कोण खायला घालणार. व्रतस्थ लोक आहेत ही. दुसरं काही त्यांना दिसतच नाही. सकाळी उठलं की असं झापडं लावून कामं करतात रात्रीपर्यंत, कसलीही आशा नाही, अपेक्षा नाही. असे साहित्यातले अनेक महामेरू आहेत की ज्यांच्या उत्तम कविता आहेत, ज्यांच्या उत्तम गझला आहेत, ज्यांचं उत्तम साहित्य आहे, उत्तम लेख आहेत, पण त्यांना प्रसिद्धी नाही, कुठेही व्यासपीठावर नाही. मग त्यांना व्यासपीठ द्यायचं काम आज रंगत संगत प्रतिष्ठानने केलं.
वा वा वा.
असं अनेक वर्ष मी काम, अवयवदान, माझा अनेक पुरस्कार आहेत, त्यात अवयवदान सर्वात श्रेष्ठ दान आहे अवयवदान. अवयवदानाची अवयवदानाचं काम करणारी माणसं आज समाजात आहेत, प्रसिद्धी परांमुख. मी तो अवयवदानाचा एक पुरस्कार सुरू केला.
अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आदरणीय श्रीपाल सर यांची छाया, त्यांची सावली आदरणीय ललिताताई हे त्यांचा सन्मान करतायत. सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं. त्यानंतर
आडकर साहेबांनी त्यांच्या जीवनामध्ये प्रसिद्ध परांगमुख राहून फार मोठं काम केलं. कुठल्याही पदाची अपेक्षा नाही, कुठल्याही सत्तेची लालसा नाही, कुठल्याही आर्थिक लाभाचीही लालसा नाही, कुठल्या टाळ्याची लालसा नाही, कुठल्या वाहवाची लालसा नाही. पण समाजातील व्यक्तिमत्वाच्या नोंद घ्यावी, समाजात जे चांगल्या कार्य करतात अशा कार्यकर्त्यांना प्रोत्साहित करावं. ज्यांनी सिने सृष्टीत असेल, नाट्यसृष्टीत असतील, साहित्य क्षेत्रात असतील, अशा बहु व्यक्तिमत्वांचा त्यांनी सत्कार केला.
त्याचबरोबर आमचे बौद्ध बांधव आहेत, ख्रिश्चन बांधव आहेत, मुस्लिम बांधव आहेत, हिंदू ब्राह्मण आहेत, बहुजन आहेत, अभिजन आहेत. असा योग पुन्हा पुन्हा येत नाही. हा एकाच वेळेला फक्त प्रमोदरावच्याच वाट्याला आला, ही अत्यंत भाग्याची गोष्ट. मुस्लिम कार्यकर्त्याचा सन्मान असेल तर शेख, बागवान, कादरी, काजी अशीच मंडळी दिसतात, किंवा जर एखादा आंबेडकरवादी कार्यक्रम असेल तर कांबळे, गायकवाड असे दिसतात, किंवा ब्राह्मणाचा कार्यक्रम असेल एखादा तर जोशी, कुलकर्णी शिवाय जास्तीत जास्त देशपांडे, एवढाच फक्त फरक, बाकी सगळे तेच जानवेवाले सगळे. पण बहुजन अभिजन एकत्र गुंफणारा, इस्लाम आणि ख्रिश्चनांना एका माळेमध्ये संबंध भूमिकेमध्ये आपल्या भूमिकेमध्ये पाहणारा अशा प्रकारचा संविधानवादी आणि खऱ्या अर्थानं रमाईच्या बारा वर्षाच्या तपश्चर्येचं फळ म्हणून प्रमोदरावांचा हा सत्कार मला अत्यंत अभिनंदनीय वाटतो. विठ्ठल गायकवाड खरं म्हणजे बेरकी नमरी माणूस आहे असं माझं मत आहे. आतापर्यंत मला बेरकी नमरी कधीच जाणवला नाही, पण प्रमोद आडकरांनी ज्या रमाई महोत्सवाचं बारा वर्षाचं नेतृत्व केलं त्या प्रमोद आडकरांची निष्ठा आणि श्रद्धा तपासून घेऊन रमाईच्या पायाजवळ खरंच शरण जातो का, नमो बुद्धाय आणि बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करणारा हा ब्राह्मण कुटुंबातला माणूस, सदाशिव पेठेतला अस्सल ब्राह्मण हा खरंच रमाईला नमन जातो का, शरण जातो का हे पाहिलं आणि बारा वर्षाच्या तपश्चर्येनंतर त्याला फळ म्हणून रमाईचा पुरस्कार त्याला अर्पण केलेला आहे. मी त्यांचं पुन्हा पुन्हा अभिनंदन करतो आहे.
भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, अण्णाभाऊ साठे सर्व महापुरुषांना अभिवादन करून आज महामाता रमाई भीमराव आंबेडकर राष्ट्रीय स्मारकच्या वतीने आदरणीय आडकर दादा यांचा वाढदिवस साजरा करत आहोत आणि ज्यांच्या हस्ते त्यांचा रमाई रत्न पुरस्कार मिळाला ते आमचे आदरणीय सर्वांचेच आवडते, ज्यांनी आता मार्गदर्शन केलेले आमचे सबनीस सर, तसंच सबनीस ताई आणि माझ्या सभागृहातील आदरणीय अविनाश साळवेजी, तसेच आमच्या आडकर ताई, तसेच माझा मुलगा कुणाल राजगुरू आणि ज्यांनी हा कार्यक्रम घडवून आणलेला आहे ती मुख्य विठ्ठलदादा गायकवाड आणि आडकर दादांनी आता सर्वांचेच नावं घेतलेली आहेत, त्यामुळे मी कुणाचं नाव न घेता आपण सर्व या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात त्याबद्दल मी तुमचा सर्वांचा आभार मानते. आज तसं बघायला गेलं आडकर दादांबद्दल जर सांगायला गेलं तर दिवस पुरणार नाही, कारण की आज माता रमाईंचा जो महोत्सव आणि त्या महोत्सवाचे ते अध्यक्ष आहात आणि आज हा कार्यक्रम घेतलेला आहे आणि त्यांना रमाई रत्न पुरस्कार आपण देऊन त्यांचा वाढदिवस आपण साजरा करतो. त्यांचा एकसष्टावा वाढदिवस नसून त्यांचा सोळावा वाढदिवस आपण साजरा करत आहोत. पण त्यांचं पुढील आयुष्य सुखा समृद्धीचं भरभराटीचं जावो आणि त्यांना एकशे पाच वर्ष आयुष्य लाभो ही रमाईचरणी प्रार्थना करते. आणि दादांनी जे काही असं कार्यक्रम घेतलेले आहेत, आता पंधराशे सोळाशे कार्यक्रम तुमच्या रंगत संगत आणि आडकर फाउंडेशनतर्फे घेतलेलेच आहेत, पण रमाई महोत्सव सुद्धा तुम्ही बारा वर्ष सातत्याने चालू ठेवलेला आहे. आणि तुम्हाला सर्वांना विनंती करते की एक फेब्रुवारी ते सात फेब्रुवारी आम्ही हा दरवेळेस कार्यक्रम घेत असतो, त्यावेळेस तुम्ही सर्वांनी तिथे यावं आणि एक ते सात तारखेपर्यंत कोणत्याही दिवशी आपण हजेरी लावावं एवढी मी आपल्याला विनंती करते. आणि आपण सर्वजण आलात, कार्यक्रमाची शोभा वाढवली त्याबद्दल मी तुमचा सर्वांचा आभार मानून माझे दोन शब्द संपवते. जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत.